हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज काय नाही, आज किचन गप्पा बघा. कारण आत्ताच आले, जवळजवळ आता 5:30 झालेत. शनिवार आहे ना आज, तर म्हटलं आता ह्या लोकांना संध्याकाळी काहीतरी वेगळं पाहिजे खायला. तर काय केलं मी, म्हटलं आता ढोकळा बनवूया. तर ढोकळा म्हणजे हे रेडीमेड पीठच आहे, त्याच्यात बनवायचं आहे instant dhokla. हो, चितळेचं पॅकेट आहे. तर म्हटलं करूया. असं शनिवार रविवार वेगळं काय असलं की जशी रे काहीतरी बनवलं जातं, ते पण शॉर्टकटमध्ये. हे बरं आहे आपलं. काय आकाश, आकाश यश येणार आहे का?
हा, कदाचित.
काय करू, बनवू का मग सगळं?
नाही, सगळं नको बनवूस.
अरे पप्पा पण येणार ना, मग बनवून ठेवते.
ठीक आहे.
चल जाऊ दे, सगळंच करून टाकते. माझा पसारा किती असतो बघा,
हा हा, ठीक आहे,
सगळी भांडी लागतात. त्याला सगळं एकाच दिशेने फेटून घ्यायला लागतं ना. म्हणजे सगळं 5 मिनटं ठेवलं होतं मी असं करून फेटून. आता सगळे कुकरच्या डब्यामध्ये ओतणार आणि पटपट वाफेवर करून घेणार. डब्यांना तेल लावून घेतले. 2 डबे कुकरमध्ये आणि एक तो पॉटमध्ये लावणार, म्हणजे झटपट सगळं एकाच वेळी तयार होऊन जाईल. रोज भाजी पोळीच असते, पण असं शनिवार रविवार असलं की काहीतरी वाटतं मुलांसाठी करावं वेगळं. आपलं डाएट असतंच, पण मग त्यावेळेला चला इन्स्टंट तर इन्स्टंट पीठ पण करायचं. आता ते 15 मिनटं तरी लागतील ते सगळं व्हायला, तो पण तुमच्यावर गप्पा मारते काही ना काहीतरी. कधी कधी काय असतं ना, आज दिवसभर बाहेर होते, आता यायला वेळ झाला आहे, म्हणजे आज दिवसभर बाहेर होते ना, मग आत्ता आले, तरी आज लवकर येत आले. तर म्हटलं आता ह्यांना काहीतरी स्नॅक्स करावं आणि तुमच्यावर गप्पा कराव्या. काहीतरी विषय एक डोक्यात असतो, तो बोलायचा असतो. मग काहीतरी निमित्ताने ते आत्ता मागे त्या बँगलोरमध्ये आत्ता जस्ट त्या इंजिनियर मुलाने जे काही सुसाईड केलं ना, तर त्या घटनेने थोडंसं डोकं असं हे झालं आहे. विचार करत होते मी, काय म्हणजे असं का होतं बरं, पूर्वी तर असं नव्हतं घडत. म्हणजे आता काय म्हणतात ना, लग्न करायची भीती वाटायला लागली, म्हणजे मुलांना पण आणि त्यांच्या पॅरेंट्सना पण, म्हणजे दोन्हीकडचं. आता हे एक उदाहरण झालं की एका मुलाने असं केलं. कधी कधी मुलींवरती पण होतात, पण पूर्वी मुलींचं प्रमाण खूप होतं असं, अत्याचार अन्याय त्यांच्यावर खूप व्हायचे आणि त्यांना सहन करायचे, सहनशक्ती त्यांच्याकडे भरपूर होती. आणि आता हे ज्या मुलाने केलं ना ते फार भयानक. म्हणजे हा एक आपल्याला ही आता जाणवली घटना, पण अशा कितीतरी घटना आहेत, असे कितीतरी मुलं आहेत, कितीतरी पुरुष आहेत जे स्त्रियांचा अत्याचार सहन करतात. आता तुम्ही म्हणाल की लागली पुरुषांच्या बाजूने बोला, असं नाही. जे दिसतंय डोळ्यांना, जे घडतंय ते चुकीचे, जे चूक आहे ते चूक आहे. स्त्रियांच्या बाबतीत होतंच ते तर चुकीचं आहेच. म्हणून दोघांनी पण एकमेकांवरती असं अत्याचार करू नये किंवा एकाचं मानसिक छळ करू नये. आणि पुरुषांना आत्ता त्रास व्हायला लागला याची जाणीव आता त्यांना झाली पण असेल की बाबा ह्यापूर्वी महिला कशा सहन करत असतील, आता तर आपल्याला सहन होत नाही. जो काही टॉर्चर होतोय त्यांना, सगळेच करत नाही. आता मी पर्सेंटेज सांगितले ना, तर पूर्वी तर सर्रास पूर्वीच्या काळी कसे स्त्री कमावती नव्हती, एक हाऊसवाईफ होती, तिच्याकडे उत्पन्नाचं स्वतःचं साधन नव्हतं, ती कुणावर तरी अवलंबून होती, म्हणजे नवऱ्यावर, माहेरी असल्यास आईवडिलांवर, किंवा नवरा वारला किंवा काय झालं की भाऊ वगैरे असणार, म्हणजे पुरुषांवरच डिपेंड होती. जशी जशी स्त्री शिकायला लागली तसं तसं अर्थार्जन करायला लागली तसं तसं ती थोडीशी खंबीर होत झाली. हा खंबीरपणा कधी येतो माहिती आहे? जेव्हा आपण स्वतःच्या पायावर उभं राहतो ना, तेव्हा मग तिच्यामध्ये अन्यायाविरुद्ध लढायची किंवा झगडायची एक ताकद निर्माण होते. आणि पूर्वी तसं नव्हतं, त्याच्यामुळे हे अन्याय अत्याचार ती मुलांसाठी, समाजासाठी आणि समाज काय म्हणेल म्हणून पण ती सहन करत होती. आता तसं राहिलेलं नाही ना. आता मुलींना माहिती आहे जरी काय प्रॉब्लेम असेल तर त्या मुली येतात आणि आता आईवडील पण मुलींच्या पाठीशी उभे राहतात. पूर्वी तसं व्हायचं नाही ना. कुकरचा आवाज होता, जिकडे दिलीस तिकडेच राहायचं, पुन्हा माहेरी यायचं नाही, म्हणजे मुलीलाच समजवायचे, असं व्हायचं. पण ही जी घटना घडली याच्यावरून काय कळतं की आता ही परिस्थिती मुलांमध्ये सुद्धा आली, पुरुषांमध्ये सुद्धा आली. कारण मी आता जी सांगितली ती, भले अजूनही स्त्रियांवर अन्याय होतातच आहेत, डोमेस्टिक व्हायलन्स स्त्रियांवर अजूनही होतोय आणि त्याला वाचा फोडण्यासाठी कायद्याचा आधार आहे, त्यांना भक्कम कायद्याचं पाठबळ आहे. परंतु काही अंशी काही टक्क्यामध्ये ह्या कायद्याचा स्त्रियांनी गैरवापर केल्याचं आता हळूहळू लक्षात यायला लागलं आहे. आणि हा कायदा का बनला? स्त्रियांना सपोर्ट करण्यासाठी, स्त्रियांच्या विरोधात जर काही मानसिक, शारीरिक किंवा हुंडाबळी वगैरे असे बरेचसे प्रकार पूर्वी व्हायचे, मग हा कायदा थोडा कडक झाला आणि जर स्त्रियांना कोणी असं त्रास दिला तर त्याविरुद्ध कारवाई होत होती. पण हळूहळू नंतर जशी काही मुलींनी याचा फायदा वेगळ्या गोष्टीसाठी करून घ्यायला सुरुवात केला. का तर त्यांना माहिती आहे आपल्या कायद्याचं पूर्ण संरक्षण आहे. मी पुन्हा एकदा सांगते, सगळ्या नाही, अजूनही 50-60% मुलींवरती अत्याचार होतात आणि 10-20% मुलांवर होत आहेत. मोस्टली मुलींनाच या गोष्टीला फेस करावं लागतं, स्त्रियांनाच फेस करावं लागतं. पुरुषांवरती आता हळूहळू हे सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्या. पण जरी का त्यांच्यावर 20% पुरुषांवर होत असेल तरी तो अन्याय आहे, आणि जरी 60-70% स्त्रियांवर होत असेल तरी तो अन्याय आहे. कायदा सगळ्यांना समान हवा, पण स्त्री पुरुष समानता म्हटलं तर सगळीकडे समानता पाहिजे हे मी म्हणते. पण पुरुषांची पण सहनशीलता इतकी नाही बघा, स्त्री इतके वर्ष सहन करायची आपल्या मुलाबाळांसाठी, आता पुरुषांची मानसिकता तितकी नसते, कारण निसर्गाने तसं घडवलंय ना.
ह्याच्यामध्ये आता काय झालं, स्त्री 10 ठिकाणी मोकळं होते. आता पुरुष आपल्यावर होणारा अन्याय अजून पण कोणाला सांगत नाहीत. बरेचसे पुरुष असे बघितले, हे तर डोळ्यांना आपल्याला आता दिसलं, सोशल मीडियावर आलं हे सगळं उदाहरण म्हणून. पण मी माझ्या परिसरामध्ये, माझ्या नात्यामध्ये किंवा एकंदर वावरताना मी असे कितीतरी पुरुष बघितलेत जे स्त्रियांचा अन्याय अत्याचार सहन करतात, पण तोंडातनं एक शब्द नाही काढत. कारण काय झालंय, समाज काय म्हणेल, आणि आपण म्हणजे तो एक पुरुषीपणा असतो ना की मला सगळे हसतील किंवा मला बायको त्रास देते हे जर सांगितलं तर लोकं मला काय म्हणतील, याने पण त्यांनी बऱ्याचशा गोष्टी दाबून ठेवल्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, त्याच्यामध्ये त्यांना कमीपणा वाटतो आणि त्यांनी पण मुलांबाळांसाठी सगळं ॲडजस्ट केलेलं आहे. असे पण पुरुष बघितले की जाऊ देत, मुलं आहेत तर आता आहे तिच्याबरोबर असंच ॲडजस्ट करत राहायचं. ती दिवसभर टोमणे, काय म्हणतात ना, स्वयंपाक न करणं, आणि घरात बसणाऱ्या बायकांनी पण असं जर्जर करून सोडलं आहे. नवऱ्याला डबाच न देणं, जेवण न करणं, त्याला घालून पाडून बोलणं, त्याचं काय म्हणतात ना, आयुष्य असं सगळं खराब करून टाकलं. आणि जरा काय झालं की धमकी, मी जाणार आता माहेरी आणि किंवा पोलीस स्टेशनला जाणार. आणि पुरुष का घाबरतात माहिती आहे का, जर काही एखादं घटना घडली किंवा जरासं तरी आवाज चढून तो बोलला किंवा काय तू तू मैं मध्ये थोडंफार झालं तर स्त्री सरळ जाते पोलीस स्टेशनमध्ये आणि त्याच्याबरोबर त्याचे जे घरचे असतात ना, आई, वडील, बहिणी, नंडा, काय भाऊ, सगळ्यांना अरेस्ट केलं जातं ना. मग ती एक मानसिक भीती त्याच्या मनामध्ये असते की आपल्यामुळे आपलं कुटुंब सफर होऊ शकतं. म्हणजे खरं असेल तर करावंच लागतं, पण जर खोटं जर काही केलं, काही कारण नसताना खोटी तक्रार करतात, खोटी तक्रार झाली तर त्या पुरुषाला किती त्रास होतो, कारण त्याचं संपूर्ण घरदार बर्बाद होऊन जातं. घरच्या पण मी केसेस ऐकलेत की त्यांनी त्या स्त्रीने जबरदस्तीने त्या म्हणजे पैसा हवा मला, म्हणजे डिवोर्स घ्यायचा आहे, लग्न झाल्या झाल्या डिवोर्स पाहिजे, येतात 4-5 दिवस राहतात लग्न केल्यानंतर आणि नंतर लगेच निघून जातात. असे केसेस ऐकलेत. त्या माणूस अक्षरशः रडत होता की मुलाचं लग्न केलं त्यांनी मुलीवर हौसेने खूप खर्च केला आणि मुलगी म्हणाली चौथ्या दिवशी म्हणाली मला घरी जायचं आहे काहीतरी. आणि त्यांनी विचारलं काय झालं मुलाला, तो बोला काय नाही असं तिला राहायचं नाही म्हणते, असं फसवलं. आणि मग आता ती म्हणायला लागली डिवोर्स द्या, डिवोर्स द्या. आता हे डिवोर्स द्यायचं म्हणजे पैशाचं प्रकरण. आणि नंतर असं कळलं की त्या मुलीचं बाहेर कुठेतरी अफेअर होतं आणि जबरदस्ती तिचं लग्न लावलं होतं की तिने त्या पैशासाठी लग्न केलं होतं आणि नंतर येऊन त्यांचे पैसे आणि आईवडिलांना पण सुटका हवी होती म्हणून त्यांनी शेवटी तिला काय किती लाख, 5-10 लाख देऊन मुलाला सोडवलं. पण हे किती फसवणूक झाली. बरं, अशाही गोष्टी मी गावी बघितल्यात की त्या आता हल्ली लग्नच होत नाहीत, मुलांना स्थळं मिळत नाही, मुलांचं प्रमाण कमी झालं आहे ना, मुलींचं प्रमाण जास्त आहे आता सध्या. हा रेशो, आता हा रेशो अजून 10 वर्षांनी बदलेल, पण सध्या अशी परिस्थिती झाली की शिकलेली मुलं आहेत, कमावती मुलं आहेत, पण मुली लवकर मिळत नाही आहेत, लग्न जमत नाही आहेत. मग असे दूरदूरच्या अनोळखी असं ठिकाणी लग्न जमवली जातात आणि त्या मुली येतात, एक दिवस राहतात, लग्न करतात आणि दुसऱ्या दिवशी निघून जाते म्हणून ते परत येतच नाही. ते दागिने वगैरे घेऊन पण लंपास.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या फसवणूक चाललेल्या आहेत. म्हणजे आणि टीव्हीवर पण दाखवलेलं आहे बरंचसं, म्हणजे बऱ्याच प्रकारची मानसिकता आहे. तर आता हा जो प्रकार झाला ना, या बँगलोर हे मधल्या एका इंजिनियरनी जो प्रकार केला, आता त्यांनी एवढा मोठा व्हिडिओ त्याचा केला आणि ते दाखवलं सोशल मीडियावर, त्याच्यामुळे इतकी भीती बसली ना खरं. आता पुन्हा असं काय करताना स्त्रिया पण की नाही असं आपण केलं नाही पाहिजे, की ज्या ज्या मुली खोटं तक्रार करतात, काही कारण नसताना पुरुषांना त्रास देतात, त्यांना एक हे एक कळेल की आता कायदा खूप अवघड होईल किंवा आपण असं जर केलं तर योग्य होणार नाही. आणि पोलीस आणि कायदा आहे ना ह्याची दखल घेते की कधी कधी पुरुष सांगायला गेले की पुरुषांना असंच दामटून पाठवलं पण जात असेल, म्हणून पुरुषांची पण म्हणणं बाजू पोलीस स्टेशनमध्ये काय ऐकून घेतली जाईल, कारण आतापर्यंत स्त्रीचंच बाजू ऐकली जाते, पुरुषाला तिथे जाऊन बोलायला संधीच मिळत नाही किंवा दिली तरी त्याचं ऐकून घेतलं जात नाही. मग आता कदाचित हे जागरूक होतील. आणि दुसरं म्हणजे वाईट गोष्ट अशी की हे याच्यातनं असं सिद्ध पण होऊ शकतं ना की ह्या गोष्टीला पर्याय म्हणजे हाच मृत्यूला कवटाळणं नाही, त्याच्यावर लढलं पाहिजे, झगडलं पाहिजे. पण कधी कधी असं वाटतं आणि असं का केलं, कारण त्याला माहिती आहे आपण किती झगडलो तरी कायदा आपल्याला सोडणार नाही, कारण ते सगळे ज्या बाजूने वेगवेगळी कलमं लावली जातात ना त्या पुरुषावरती, आणि त्याच्यातनं त्याच्यावर जी जी केस उभी राहते ना त्याच्यातनं आयुष्यभर बाहेर येऊ शकत नाही, आणि ते पैसा देऊन देऊन तो हैराण होऊ शकतो, डिमांड वाढत जातात, कॉम्प्रोमाइज कुठे होत नाही, मग तो मानसिक ताण येत जातो. तर असं झाल्यामुळे काय झालं, आजकाल लग्न करायचं म्हटलं ना, कोणाला विचारलं तर मुलंही घाबरतात, काय लग्न करायचं म्हणजे ते टेन्शनच आलं ना, येणारी व्यक्ती कशी असेल, आईवडीलही घाबरायला लागलेत. आणि मुलींच्या बाबतीतही तसं आहे, त्यांनाही जर विचारलं तर ते आपण म्हणतात, पूर्वी कशी मुलं लग्न करायचं म्हटलं तर एक त्यांच्यामध्ये एक वेगळी भावना निर्माण व्हायची, घरातलं वातावरण बदलायचं. आता विचारमंथन सुरू झालेलं आहे पालकांमध्ये, मुलांमध्ये, आणि तो माहोल यायचा, नव्याची तेज यायचं मुलांच्या चेहऱ्यावर, तो एक हवाहवासापणा असायचा, एक वातावरण तयार व्हायचं. आता सगळं म्हणजे कॅल्क्युलेट करून, विचार करून सगळं केलं जातं, कारण घडतंयच आयुष्यात तसं. म्हणून तर बऱ्याच मुलांनी प्रॉपर्टी आईच्या नावावर केली असं पण मी ऐकलं. का हे प्रकरण अशी लग्नानंतर घडतंय, कुठल्या तरी क्रिकेटरचंच झालं असं, म्हणजे विश्वासच राहिला नाही त्या लग्न या संस्थेवर. आमच्या वेळेला कसं होतं, लग्न झालं की ॲडजस्टमेंट करायची, नवरा बायको एकमेकांना सांभाळून घ्यायचं, ते लग्न पुढे चालवायचं, टिकवायचं आपल्या मुलांसाठी. आपली जी घडणारी पिढी आहे ती आपले काय संस्कार घेणार, त्यांचं आयुष्य बर्बाद होणार, तसं आता होतच नाही. आर्थिक स्वातंत्र्य, वैचारिक स्वातंत्र्य, शिंकाशिंकी, याच्यामुळे सगळं हे घडतंय. तर आता 10 मिनटं झालेली आहेत, आता हे उघडायचं आहे, तोपर्यंत तुमच्याशी गप्पा मारून त्याचा हा मला बोलायचा होता विषय की मी पण अशी त्या घटनेने थोडीशी हे झाली, एकदम हलून गेली आतून, की आता कसं होणार पुढे, काय म्हणजे भवितव्य आजकालच्या मुलांचं आणि लग्न संस्था टिकेल की नाही ह्याचं पण टेन्शन आलं आहे.
चला आता ढोकळ्याची फोडणी तयार करते आणि मी जे बोलते ते माझे विचार असतात, काही जण सहमत असतात, काही नसतात, पण एक मन मोकळं करावंसं वाटतं म्हणून तुमच्यावर करते. तर हा विषय जरा मनाला खूप म्हणजे मला अस्वस्थ करून गेला, पण आता तुमच्याशी बोलले ना, आता थोडं बरं वाटेल. चला, ढोकळा तयार आहे, बघूया आता. चला
ये आकाश, खाऊन बघ कसं आहे. सॉस पाहिजे का? सॉसवरती खायचं.
मस्त.
तीन, तिसरा किधर आहे?
तीसरा तो दुबई में है ना, वो अभी इधर नहीं है तो क्या करेंगे?
कसं जाणार तुम्ही?
ओला.
अच्छा, चला या लवकर.
ओके, thank you aunty, ढोकले के लिए बहुत अच्छा बनाया था ढोकला.
हो, चलो बाय, thank you.
Thank you.
आकाश सांभाळून जा, ये. बाय. ढोकळा खाऊन आकाश आणि आकाशचा मित्र गेले आता बाहेर. बँड्राला एक शो आहे, स्टँडअप कॉमेडी शो, ते बघायला गेले. हे सॅटर्डे असलं की प्रत्येकाचं काही ना काही ते चालू असतं, पण मी आज घरातच रिलॅक्स आहे. हां, तरी पण गेली तर डीमार्टला जाईल, कारण मग ते गर्दी होते. मग संध्याकाळी म्हटलं एक आरामात जाईल, जेवून खाऊन उशिरा जाईल, मग तेव्हा गर्दी नसते. बघूया, अहोंवर डिपेंड आहे. उशीर मी चहासाठी थांबले आज का वेळ. अरे डबा हा काय यशने ठेवला की काय हा?
कुणाचा आहे?
अरे ते खालच्या डॉगीला तो घेऊन आलेला ना यश, त्याला खायला काहीतरी. ते लोक गेले आकाशांचे दोघं बाहेर. हा अहो घेऊन आलेत olya harbharachi bhaji. वा मस्त. आता लसूण हा हा हो कोंब येतील त्याला <laughs> जास्त दिवस.
शिजवलेल्या हरभरा शेंगदाण्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर याचं वाटप केलं आणि एक लाल मिरची फोडणीला टाकली, जिरं, मोहरी सगळं टाकलं आणि छान असं परतून घेते ते. मला खूप आवडते ही भाजी, खूप टेस्टी लागते. हा खमंग असं तेलात परतून घ्यायचं. थोडीशी लसूण पण ठेचून टाकली आणखीन मी, हळद टाकली थोडी आणि हिरव्या मिरचीच असल्यामुळे ती छान लागते. काही जण लाल तिखट पण टाकतात. आणि आता ती चांगली शिजेपर्यंत मी तयारी करणार आहे डीमार्टला जायची, तोपर्यंत उकळेपर्यंत भाजी, कारण मला आता निघायचं आहे. भाजी छान शिजली आहे,
उकळून पण झाली आहे मस्तपैकी. आता डीमार्टला जातो, आल्यावर जेवतो. आधी आम्ही ठरवलं तर जेवून जायचं, पण नंतर म्हटलं नको, रिलॅक्समध्ये हा मेनू खायचा.
शेवटी नाही नाही म्हणता निघालोच डीमार्टला. ते घरी बसायची सवय नाही. आज वॉक कॅन्सल, त्याच्याऐवजी डीमार्टला जाऊन ये. आणि सॅटर्डेला थोडं बाहेर राहून मला चैन पण नाही पडत. <laughs> नाही म्हटलं तरी अहो तयार झाले ना, मग काय नाही. बघा ना, काही सोसायट्यांच्या एंट्रन्सला अजून दिवाळीचे कंदील आहेत. छान वाटतं बाहेर पडल्यावर संध्याकाळी थोडं. ट्रॅफिक असतंच इथे, कितीही आलं तरी सॅटर्डेला डीमार्टच्या इथे कधीही आपण गर्दी असतेच आणि वीकेंडला तर खूपच असते.
पार्क होत नव्हती ना गाडी, गाडी मोठी असल्यामुळं ऍडजस्ट होत नाही गाडी.
काय जाग. हां,
बघ करू.
झटपट सामान घेतलं सगळं. वरच्या फ्लोअरला आम्ही गेलोच नाही, कारण मग तिकडे गेलो की वेळ जातो, मग ते कपडे, भांडी खूप काय काय असतं, मग बघण्यात वेळ जातो.
शुगर फ्री आहे.
आम्हाला घरी यायचं होतं पटकन. फिर ओ बापरे, बिचारा. भी उतना हो रहा है ना. हाँ. तो कुत्रा आहे ना, तो ह्या सोसायटीतच पहिल्यापासून, ही मुलं जेव्हा लहान होती ना, ते खेळत होती ना, त्यांनी एक पिल्लू आणलं होतं, ते सोसायटीतच राहत होता. पण आता वय झालं आहे त्याचं, त्याला इतका त्रास होतो आहे. आत्ता आकाश आणि यश मग त्याला खायला डब्यातनं घेऊन गेले होते आणि त्याने म्हटलं होतं डॉक्टरांना बोलवा म्हणून, ते बोलवतात, मध्ये मध्ये येतो तो. यश तर खूप काळजी घेतो त्या आकाशचा मित्र, रोज खाणं पिणं सगळं त्याचं असतं. पण आता काय एवढा विव्हळतो ना, त्याला एवढं दुखतं, रात्रीचं ओरडत असतो. आता बघूया काय असं असतं प्राण्यांचं पण. आणलेलं सामान मी लगेच लावून टाकलं जिकडच्या तिकडे, कारण एकदा राहिलं की ते सगळं राहून जातं पसारा. ऑलिव्ह ऑइलची बॉटल आधी मी खाली ठेवली होती, नंतर मी म्हटलं इथेच ठेवूया, म्हणजे पटकन वापरायला बरी पडेल.
ते सामान एकदा आणून तसंच ठेवलं ना की मग ते उद्या परत लावायचं म्हणजे परत ते कंटाळा येतो. ते जिकडच्या तिकडे सगळं डब्यामध्ये भरून टाकलं आणि आहो होते ना मदतीला, म्हणून पटपट पटपट झालं. मग ते म्हणाले नको व्हिडिओ करू, मी बनियनवर आहे. आणि ती हरभऱ्याची भाजी भाकरी आता रिलॅक्समध्ये बरं झालं, ते जेवण नसतं गेलं तर त्याचा आस्वाद घ्यायचा ना छान.
9 वाजेपर्यंत झालं म्हणजे माझं सगळं. आता मस्त हरभऱ्याची भाजी, कांदा, भाकरी, सलाड, भात असा ताव मारायचा आहे.
या मंडळी जेवायला. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा असेच. बाय.